Hi friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. तर मी उठले, सगळे कामं आवरले घरातली, डीकेला टिफिन बनवून दिला आणि मी आता लॉग इन करते, माझं काम स्टार्ट करते. आज मी नाश्त्यामध्ये खाल्लेलं चोकोज आणि दूध. वेगवेगळ्या प्रकारचे चोकोज असतात, तर आजच्या चोकोजचा शेप होता स्टार आणि मून. नंतर मी डीकेचा टिफिन बनवायला घेतला. तर टिफिनमध्ये आज बनवायचं होतं सोयाबीन फ्राय, बट मी सोयाबीन बॉईल करून घेतला आणि नंतर कांदा टोमॅटो चिरलेला. नंतर अचानक डोक्यात विचार आला की आपण सोयाबीन ग्राइंड करू आणि त्याची भुर्जी करूयात. तर मी आज बनवलेली टिफिनसाठी सोयाबीनची भुर्जी. तर टेस्ट तर एकदम मस्त होती त्याची, असं डीकेने मला फीडबॅक सांगितला घरी आल्यावर. दिवसभर मी माझं काम केलं. नंतर मी माझ्या लंच ब्रेकमध्ये खाल्लं सोयाबीन फ्राय. मला जास्त टाईम नव्हता, सो मी नॉर्मली सोयाबीन फ्रायच केलं, ग्राइंड वगैरे करत नाही बसले. आणि सोयाबीन फ्राय आणि दही खाल्लं मी लंचमध्ये. जेवण झाल्यावर मी परत माझं काम स्टार्ट केलं. आणि असा होता आजचा दिवस. फायनली आजचा दिवस कंप्लीट झाला आणि दोन दिवसाची सुट्टी भेटणार होते, सॅटर्डे आणि संडे. नंतर मी घरातली कामं आवरली. नंतर संध्याकाळचा स्वयंपाक केला. तर स्वयंपाकामध्ये बनवलेलं मी डाळ आणि भात. डाळ भातामध्ये आम्ही कायम डाळ जास्त करतो, कारण की आम्ही भात कमी खातो आणि डाळ जास्त खातो, कारण डाळीमध्ये प्रोटीन्स असतात आणि ते शरीरासाठी फायद्याचे असतात. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.